आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी अकरा वाजता आकाशवाणीवरील मन की बात या कार्यक्रमात आपले विचार मांडतील. मासिक रेडिओ कार्यक्रमाचा हा एकशे पंचवीसावा भाग आहे. हा कार्यक्रम आकाशवाणी आणि दूरदर्शन नेटवर्क, आकाशवाणी न्यूज वेबसाईट आणि news on A I R mobile ॲपवर प्रसारित केला जाईल. हिंदी प्रसारणानंतर आकाशवाणी हा कार्यक्रम प्रादेशिक भाषांमध्ये प्रसारित करेल. शांघाय सहकार्य संघटनेची पंचवीसावी शिखर परिषद आजपासून चीनमधील तिएनजेन इथे सुरू होतीये. दोन दिवस चालणाऱ्या या परिषदेत संघटनेच्या गेल्या पंचवीस वर्षांच्या कामकाजाचा आढावा घेतला जाईल. तसंच पुढील दहा वर्षांसाठी धोरण आखलं जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या परिषदेत सहभागी होण्यासाठी जपानहून चीनमध्ये दाखल झालेत. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी लादलेली विविध प्रकारची आयात शुल्क बेकायदेशीर असल्याचं सांगत फेडरल न्यायालयानं ते रद्दबातल ठरवलं आहे. या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्यासाठी ट्रम्प सरकारला चौदा ऑक्टोबरपर्यंत मुदत दिलेली असून तोपर्यंत हे शुल्क लागू असेल, असं व्हाईट हाऊसचे प्रवक्ते कुश देसाई यांनी सांगितलं. मराठा आरक्षण प्रश्नावर संवैधानिक चौकटीत राहूनच तोडगा काढू, असा पुनरुच्चार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. तर ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी तमिळनाडूमध्ये आरक्षणाची मर्यादा बहात्तर टक्के असल्याकडे लक्ष वेधत आरक्षणाची मर्यादा वाढवण्याची गरज व्यक्त केली. मराठा आरक्षणासंदर्भात राज्य मंत्रिमंडळानं हैदराबाद गॅझेटसह काही गोष्टींना तत्वतः मान्यता दिली आहे. मराठा आरक्षण विषयक समितीचे अध्यक्ष निवृत्त न्यायाधीश न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनी काल मुंबई इथे आझाद मैदानात उपोषणाला बसलेले नेते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन चर्चा केली आणि ही माहिती दिली. ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी आरक्षण प्रकरणी नागपुरात उपोषण पुकारलंय. आपलं उपोषण ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणासाठी असून मराठा आरक्षणाची पूर्तता करताना ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही अशी लेखी हमी सरकारकडून मिळाल्याशिवाय उपोषण मागे घेणार नाही, असं तायवाडे यांनी म्हटलंय. ज्येष्ठा कनिष्ठा गौरी अर्थात महालक्ष्म्यांचं आगमन आज घरोघरी होत आहे. तीन दिवस चालणाऱ्या या सोहळ्याच्या तयारीसाठी घरोघरी महिला वर्गाची लगबग सुरू आहे. गौरीचे मुखवटे, साड्या, दागदागिने, मखर तसंच सजावटीच्या साहित्यांनी खरेदीसाठी बाजारपेठेत रस्ते फुलून गेले आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.
एफ एम बँड शंभर पूर्णांक.